किती छान ना, मस्त व्हिडिओच्या सुरुवातीलाच मस्त फ्रेश ब्राईट कलरची फुलं जे असतात ते बघायला मिळतात. आणि मलाही व्हिडिओची सुरुवात अशा पद्धतीने करायला खरंच खूप आवडते, पण काहीतरी काहीतरी वेगळापणा पाहिजे म्हणून मी सुरुवातीला दाखवत नाही. पण म्हटलं चला, मी ना आज बाल्कनीत सकाळी जरा जास्त वेळ थांबली होती आणि मग विचार केला, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया इतकं छान मस्त जे आहे फुलांचं जे दृश्य आहे तर ते शेअर करूया. आज मी का निवांत आहे, तसं तर पियाला स्कूलला जायचं आहे, पण ना तिला टिफिनसाठी मी पास्ता बनवते आणि भाजी चपाती बनवायचं काही टेन्शन नाही आहे, ब्रेकफास्ट पण काही बनवायचं टेन्शन नाही आहे. त्यामुळे म्हणजे ब्रेकफास्टमध्ये ना आम्ही फ्रूट्स वगैरे खाणार आहोत. बरेचसे फ्रूट्स पडले होते म्हणून म्हटलं आज ब्रेकफास्ट जो आहे तो फ्रूट्सचा करूयात. आणि पिया म्हणत होती की मला जो आहे आज पास्ता पाहिजे टिफिनमध्ये, म्हणून म्हटलं मग पास्ता पण तर इझी आहे. मग माझ्याकडे सकाळी लवकर उठून तर बराचसा वेळ होता, म्हणून मी सकाळी तुम्हाला जे आहे ते माझं बाल्कनीचं दर्शन जे आहे ते करवून दिलं. सो आता तिला इथे दूध वगैरे गरम करून देते. आणि म्हणजे भाजी चपाती ह्या दोन गोष्टींच्या ऐवजी जर फक्त एकच गोष्ट बनवायची असती, बऱ्याचशा वेळा मी तिला खिचडी वगैरे पण बनवून देते. मॅगी खिचडी तुम्हाला माहितीच असेल, तर ती पण जेव्हा बनवायची असते ना, मला असं वाटतं की माझं अर्धं काम जे आहे ते कमी झालेलं आहे. तसंच पास्ताच्या बाबतीत पण होतं, खूप जास्त वेळा नाही, म्हणजे तरी असं समजा की आठवड्यातून एक वेळा किंवा काहीतरी एखाद्या आठवड्यामध्ये बनवतच नाही मी, कारण कितीही काही म्हटलं तर मैद्याचाच बनलेला असतो तो, त्यामुळे मग थोडं कमी प्रमाणातच देते मी तिला. तर इथे पास्ता मी जो आहे तो उकळत ठेवलेला आहे आणि आता तिला दूध पण गार झालं होतं तिचं, ते तिला देऊन दिलेलं आहे. आणि भरपूर व्हेजिटेबल्स जे आहे ते टाकण्याचा प्रयत्न करते, जे काही घरामध्ये जेव्हा जे अवेलेबल असेल ना तेव्हा टाकून द्यायचं. आणि मी त्यामध्ये एक बटाटा पण टाकते, जेणेकरून पास्ताचं प्रमाण थोडं कमी होऊन जातो आणि बटाटा पण त्यामध्ये जातो आणि छान लागतो ज्या पद्धतीने मी बनवते. शॉर्टमध्ये recipe करते मी तुमच्यासोबत शेअर, पण ट्राय करा. जर आपण असं पास्ता किंवा मॅगी जर मुलांना देतोय तर त्याच्या ना म्हणजे जेवढं पोर्शन जर पास्ता असेल, मॅगी असेल ना, तर तेवढ्याच पोर्शनमध्ये जे आहे ना व्हेजिटेबल्स पण त्यामध्ये गेलं पाहिजे. कांदा, टमॅटो हे सगळं करून, गाजर, आपण ग्रीन बीन्स जर आवडत असतील त्या टाकू शकतो किंवा वाटाणे असतात ते आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने पत्ताकोबी पण बऱ्याच वेळा बऱ्याच मुलांना आवडते पत्ताकोबी, सो पत्ताकोबी पण इन्क्लूड जी आहे ती तुम्ही करून देऊ शकतात. तर कढईमध्ये मी इथे तेल टाकलेलं आहे आणि सगळ्यात आधी ना मी जो कांदा होता तो थोडा परतून घेतला आणि त्यानंतर जे होते ना जे काही व्हेजिटेबल्स मी चॉप केलेले होते ते इथे टाकून थोडे परतून घेते. म्हणजे बटाटा वगैरे हे सगळं ना थोडं बारीक जे आहे ते मी कापून घेतलं आहे, जेणेकरून काय होतं मग की म्हणजे लवकर पण शिजून जातं. थोडं मीठ टाकून त्यांना आधीच थोडं शिजवून घेतलं होतं मी. आणि जो मी तुम्हाला आता मॅगीचा मसाला दाखवला ना तो मी टाकत असते, अगदी मस्त टेस्ट येते, कलर पण छान येतो त्याला. आणि थोडंसं अजून, कारण तो एवढा तिखट नसतो म्हणून अजून थोडं त्यामध्ये तिखट वगैरे आणि हळद ॲड केलेली होती.
आणि तुम्हाला च-, शेजवान चटणी वगैरे टाकायची असेल तर ती पण टाकू शकतात. अशा पद्धतीने पास्ता तयार होऊन जातो. बऱ्याच दिवसापासून एक प्रॉब्लेम जो होता स्किनच्या रिलेटेड तो मी फेस करत होती आणि काही दिवसांपूर्वी मला त्याच्यावर सोल्युशन मिळालं. म्हटलं चला तुमच्यासोबत जे आहे ते शेअर करूया. जसं तुम्हाला माहितीच आहे, उन्हात जा नको जा, टॅनिंग जी असते ती चेहऱ्यावर येतच असते आणि त्यावर काहीतरी चांगलं असं सोल्युशन मला पाहिजे होतं आणि जे मला मिळालेलं आहे. तर मी काही दिवसापासून ना mamaearthचं ubtan detan facepack जे आहे ना तर ते यूज करते आणि याच्या पहिल्या, अ, यूजमध्येच ना मला खरंच मस्त असा रिझल्ट मिळाला. आणि तर मी वन्स इन अ वीक जे आहे ना हे डिटॅन facepack जे आहे ना ते माझ्या चेहऱ्यावर यूज करते. सो आज त्या वीकमधला तो दिवस आहे ज्या दिवशी मला हे यूज करायचं आहे. सो चला मग आता आपण सोबतच जे आहे ते याला मस्त यूज करूयात. तर mamaearthचा हा जो facepack आहे ना हा, अ, नॉर्मल टू ऑइली स्किनसाठी बनला आहे आणि जो रिमूव्ह करतो टॅन आणि स्किनला नॅचरल ग्लो जो असतो ना तो देत असतो, कारण यामध्ये ना टर्मरिक आणि सॅफ्रनचा गुडनेस आहे. आणि हो, this is free from harmful chemical. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाही सांगितलं पहा की मी आठवड्यातून एकदा जो आहे ना हा facepack माझ्या चेहऱ्यावर जो असतो तो अप्लाय करत असते, पण न चुकता मानेवर सुद्धा जो आहे ना हा facepack छान पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनिट तसंच ठेवायचं आहे. या facepackमध्ये ना हळद आणि केसराचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे चेहऱ्यावरचा डिटॅन तर कमी होतोच, पण मस्त असा ग्लो जो असतो ना तो चेहऱ्यावर येत असतो. mamaearth नेहमीच आपण जो काही त्यांना फीडबॅक देतो ना त्यावर ते नेहमी काम करतात आणि त्यांनी लास्ट टाइम जे आहे ना त्यांचा ऑनियन बेस जो शॅम्पू होता ना त्यामध्ये त्यांनी आपल्या दिलेला फीडबॅक करून बराचसा जो आहे तो इम्प्रूव्हमेंट त्यांनी केलेली आहे. mamaearthचे सगळेच प्रोडक्ट जे आहेत ते तुम्हाला, अ, flipkart, amazon, nykaa ह्या सगळ्या वेबसाईटवर जे आहेत ना ते अवेलेबल आहेत आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स पण देते जे प्रोडक्ट्स मी आता यूज करते. आणि तुम्ही हे प्रोडक्ट जे आहेत ते mamaearthच्या वेबसाईटवरूनही बाय करून घेऊ शकता. तुम्हाला एक्स्ट्रा ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट पाहिजे असेल तर माझा Coupon code पिया दोन हजार पंचवीस यूज करायला विसरू नका. And yes, message me and comment down below the next time you spot a Mamaearth stores near you. चला तर मस्त पंधरा मिनिटानंतर जे आहे इथे मी माझा फेस वॉश करून घेतलेला आहे आणि फेस वॉश केला केला ना असा मस्त ग्लो जो असतो ना तो चेहऱ्यावर दिसतो, चेहरा सॉफ्ट लागायला लागतो आणि खरंच आपल्याच चेहऱ्यावर आपल्या स्किनवर आपल्याला पुन्हा प्रेम जे असतं ते व्हायला लागतं. आता हा ग्लो असाच टिकवून ठेवायचा असेल तर तुम्हाला जे आहे mamaearthची सनस्क्रीन देखील यूज करावी लागेल. आणि हो, ही सनस्क्रीन देखील ubtan detan sunscreen आहे जी S P F fifty plus plus आहे आणि यामध्ये देखील हळद आणि केसरचा जो आहे तो त्यांनी, अ, गुडनेस जो आहे तो मस्त यामध्ये ॲड केलेला आहे. मला तरी ही नॉन स्टिकी अशी छान वाटलेली आहे, मस्त ब्लेंडही होऊन जाते आणि असा स्टिकीनेस चेहऱ्यावर राहत नाही. सो छान आहे सनस्क्रीन पण आणि दोघंही गोष्टी आपण यूज केला डे टू डे बेसिसवर. जशी सनस्क्रीन आपण रोज यूज केली तर बऱ्यापैकी आपण उन्हापासून संरक्षण जे आहे ते मिळतं आणि एस पी एफ फिफ्टी असल्यामुळे आपल्याला चांगलंच उन्हापासून संरक्षण जे आहे ते मिळणार आहे. तर अशा पद्धतीचे जे आहे हे दोघंही प्रोडक्ट मी सध्या यूज करते आणि दोघांचाही रिझल्ट मला प्रचंड आवडलेला आहे. तर तुम्हालाही प्रोडक्ट घ्यायचे असतील ना तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा, त्यामध्ये मी लिंक्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत.
एखादी महत्त्वाची गोष्ट असली की ती वेळेवर शेअर झाली पाहिजे, म्हणजे तुमच्यापर्यंत ते जे आहे ते लवकरात लवकर पोहोचतं आणि तेच मी केलं. आधी तुमच्यासोबत जे इम्पॉर्टंट होतं ते शेअर करून दिलं. आणि आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की फ्रूट्स जे आहेत ते भरपूरच होते आमच्याकडे, म्हणजे पपई पण आहे जी आता पिया तर नाही म्हणते खायला, म्हणून म्हटलं दहा एक वाजता कट करूया आणि मग पपई जे आहे तेव्हा खाऊयात. म्हणून आता फक्त जे आहे ॲपल्स आहे, परत त्यानंतर जे आहे द्राक्ष, केळी हे सगळं घरामध्ये पडून होतं आणि म्हणूनच मी आज ब्रेकफास्ट स्किप केलेला, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी संपतील. नाहीतर मग फ्रूट जे असतात ते जुने जुनेच होत जातात आणि मग नंतर असं होतं की एका वेळेला काही फ्रूट्स तर मग फेकून द्यावे लागतात. म्हणूनच हे डिसिजन घेतलं. तिच्या शॉर्ट ब्रेकसाठी जे होते ते फ्रूट्स वगैरे सगळे भरून दिलेत मी. डब्बा दाखवेलच तुम्हाला कसा काय भरलेला आहे. आणि आता पास्ता पण बनवून झालेला होता, त्यामध्ये फक्त कोथिंबीर टाकते आणि अगदी सोप्या साध्या सोप्या पद्धतीने बनवत असते मी. मेयोनीज वगैरे बघा थोडं मी कमीच टाकते. आता तिला नाहीच माहिती आहे की पास्तामध्ये पण मेयोनीज पडते, तर मग मी टाकतच नाही. जसं मी कालच्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मेयोनीजमध्ये थोडं ऑइलचं प्रमाण असतं, त्यामुळे मी बंद केलं होतं. आणि कितीतरी वर्षानंतर मी मेयोनीज घेऊन आली होती, जे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, डीमार्टमधून आणलं होतं. सो आहे घरामध्ये, पण म्हटलं जाऊ दे, तिला काही माहीत नाही त्या गोष्टीबद्दल, तर टाकायचंच नाही. कधीतरी तिला वाटलं तर मग थोडं चीजचं स्लाईस वगैरे मी ॲड करून देते, पण मोस्ट ऑफ ती काही मागतच नाही. त्यामुळे आहे तसं हेल्दी पद्धतीने जे आहे ते मी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. आणि आता जे आहे इथे शॉर्ट ब्रेकचा टिफिन भरून घेते. ॲपल मी तिला कट करून देईल. आणि बऱ्याच वेळा काय होतं ना, म्हणजे ॲपल काय होतं ना रेड होऊन जातं, पण मी जिकडून मॉलमध्ये वगैरे आणते ना, आता लक्षात आलं आहे मला की हे ॲपल काय रेड होत नाही, मग मी तेच आणते. मखाणे पण होते रोस्ट केलेले, ते मखाणे पण दिलेले आहे. आणि आजचा जो टिफिन आहे तो अशा पद्धतीने आहे. मशीन लावलं होतं मी कपड्यांचं आणि बघते तर काय पाणी सगळं वर येत होतं, म्हणजे इथून खाली पाणी ड्रेन होतं ना, तर तेच पाणी रिव्हर्स येऊन जे होतं ड्राय बाल्कनीमध्ये असं वर येत होतं. आणि लकीली माझा जास्त काही सामान नव्हता खाली ठेवलेला, फक्त एक काणे पाण्याची जी होती ती कॅन होती, तेवढा खालचा पोर्शन फक्त ओला झाला. तर हे मी आधी सगळं वॉश करून घेतलं आणि तिथून पाणी खाली जात नव्हतं, तर भरपूर कचरा वगैरे होता म्हणजे तिथे, तर तो जो होता तो सगळा काढून घेतला. तसं आम्ही सगळा कचरा वगैरे असाच म्हणजे व्यवस्थित जो असतो तो कचऱ्याच्या डब्यात जात असतो, पण बऱ्याच वेळा असतं की पूर्ण आता बिल्डिंग म्हटल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, पण आपल्याला प्रॉब्लेम होतोय म्हटल्यावर मग आपल्याला हे सगळं करावंच लागतं. तर ते मी आधी करून घेतलं, कारण लास्ट टाईम पण असंच झालं होतं आणि तेव्हा काही कळलंच नाही की हे होतं कसं काय म्हणून, कारण मशीन लावलेलं होतं आणि बऱ्याच वेळ कपडे झाल्यानंतर तसंच होतं, तर बाकीचं पाणी तर सुकून पण गेलं उन्हाळ्यामुळे आणि मग आम्हाला कळलंच नाही. पण ह्या वेळेस लकीली लवकर मला जे आहे ते दिसून गेलं आणि मग मला समजलं की ओके असं इथून पाणी येतंय. तर ते मग लगेच जे आहे ते त्याचं निवारण झालं आणि त्यामध्ये बराचसा वेळ माझा गेला. मला महत्त्वाचं म्हणजे हे सांगायचं होतं की असं अचानक एखादं काम निघतं आणि आपल्याला म्हणजे ठरलेला वेळ असतो की आपल्याला इथे इथे द्यायचं आहे, हे हे काम करायचं आहे, पण मध्येच काहीतरी काम येतं आणि अशा मग गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कराव्या लागतात. सो त्याच्यासाठी माझे कपडे पण आज उशिरा जे आहेत ते वाळवत जात आहे. जवळजवळ अर्धा तास लागला मला तिथे, जागा पण कमी होती त्यामुळे व्यवस्थित मला क्लिनिंग वगैरे जमत नव्हतं. काय करू, आधी मशीन सरकवू की असं सगळं होत होतं. समजत असेल तुम्हाला, बघितलीच तुम्ही ड्राय बाल्कनी की खूप छोटा एरिया आहे.
चला असो, पण कपडे जे आहेत ते माझे वाळवत घालून झालेले आहेत. बेडरूम आज जरा व्यवस्थित करायचा माझा राहिला होता. म्हटलं चला आता जो आहे तो करून घेऊया. उशीर झाला आणि मग जर नाही म्हणलो आपण की करूयात नंतर, तर मग खरंच सांगते असं होतं माझ्यासोबत तरी की मग तो दिवसभर ना असाच पडलेला असतो. डायरेक्ट रात्री झोपेपर्यंत हे सगळे ब्लँकेट्स वगैरे असेच असतात. आणि बऱ्याच वेळा असं होतं बघा की जेव्हा असं अस्ताव्यस्त पडलेलं असतं ना तेव्हाच घरी कोणीतरी येऊन जातं. आणि माझ्यासोबत तरी नेहमी असंच होत असतं. मी घर आवरून ठेवलं ना तेव्हा माझ्याकडे कोणीच येणार नाही, पण असं पडलेलं असलं की मग कोणीतरी येऊनच जातं. आणि मोस्ट ऑफ टाईम मी आवरूनच ठेवते, त्यामुळे मग कोणी येतच नाही. चला तर इथे बघा ही जी म्हणजे मॅट आहे ना, ही माझा भाऊ आता तर गावीच गेला आहे, तर त्याचीच होती ती आणि मी तिला यूज करते इथे. म्हणजे छान वाटते ती अशी टाकलेली असली किंवा मला ड्रेस वगैरेचा व्हिडिओ वगैरे दाखवायचा असला तेव्हा पण ती मस्त दिसले आणि खरंच वाटतं ते, म्हणजे छान वाटतं असं की त्याच्यावर उभं राहून पण जेव्हा मेकअप वगैरे आपण करून घेतो किंवा घरामध्ये एक नवीन लूक येतो. मला घ्यायची आहे, पण ही मॅट यूज करता करता गेल्या पंधरा दिवसापासून मी हे रिअलाईज केलं आहे की एक्स्ट्राची क्लिनिंग जी आहे ती तिची पण करावी लागते. म्हणजे जसं माझं आता इथे ड्रेसिंग युनिट वगैरे आहे, त्यामुळे केस वगैरे विंचरणं होतं, पियाची पोणी वगैरे इथेच घालून होते, तर ते केस त्यावर सगळे पडतात, तर मग ती एक्स्ट्राची क्लिनिंग जी आहे ती करावी लागते. आणि झाडायचं म्हटलं की कसं रिकामी जागा असली की आपण फटक्यात झाडून घेतो, पण काहीतरी गोष्ट आहे तिथे मग तिला उचलून झाडा, हे काम थोडं वाढतं. पण मला चांगल्या अशी मस्त घ्यायची आहे. बेडरूममध्ये एक अशी मॅट पाहिजे असं मला वाटतं. तर बघूयात एखादी स्वस्तातली मी आली ते घेते मी आणि तुमच्यासोबत पण शेअर करते, कारण ही त्याची मॅट आहे. तो आल्यानंतर तर तिला घेऊनच जाईल, आता तो नाही इथे म्हणून मी तिला हमखास जे आहे ते यूज करते. सो मी तिला क्लीन वगैरे थोडं करून घेतलं, केस वगैरे होते त्यावरचे ते सगळे काढून घेतले, मस्त घराला झाडू वगैरे मारून घेतला आणि परत जागच्या जागी अंथरून दिलेला आहे. छान वाटतं असं घरामध्ये काहीतरी वेगळं असलं तर. आज ना मला स्वयंपाकामध्ये थोडीशी मदत मिळते, पुढे सांगतेच मी तुम्हाला कशी काय. पण आज जेवणामध्ये ना म्हणजे व्हाईट वाटाणे असतात ना त्यांची भाजी बनवायची होती. आणि याच्या आधी पण मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे की ही भाजी काही मला जास्त आवडत नाही, म्हणजे चांगली बनवली त्यांनी तर मग थोडी खाऊन घेते मी जास्तीची, पण मला एवढी खरंच मनापासून जास्त आवडत नाही आणि मला बनवायला पण आवडत नाही आणि खायला पण आवडत नाही, अशातली गोष्ट आहे. तर जेव्हा त्यांनी सांगितलं कालच्या दिवशी म्हणजे की रात्री जे आहे ते वाटाणे वगैरे भिजवत टाक, मी तेव्हाच त्यांना पूर्ण असं डायरेक्ट प्रॉमिस घेऊन घेतलं होतं, मी टाकते पण भाजी मी अजिबात बनवणार नाही, भाजी तुम्हाला बन तुम्हाला जी आहे ती बनवावी लागेल, मी पूर्ण चॉपिंग जे काही असेल तुम्हाला मसाला वगैरे प्रिपरेशन सगळं करून देईल, तुम्ही सांगाल तसं, पण भाजीला तडका जो आहे तो तुम्हीच द्यायचा आणि तुम्हीच बनवायची. तर त्या म्हणजे त्यांनी ॲग्री केलं आणि मग जे आहे ते वाटाणे भिजवत टाकले होते. तर आता त्याची भाजी बनवायची होती. जसं तुम्ही बघितलं असेल मी चॉपिंग बोर्डवर सगळं काही कांदा टमॅटो जे जे पाहिजे ते सगळं, अगदी कोथिंबीर वगैरे सगळं मी तिथे आणून ठेवलेलं आहे. कढीपत्ता पाहिजे, अद्रक पाहिजे, सगळं दिलं आहे. फक्त तुम्ही जे आहे ते भाजीला तडका द्या. आणि मी खरंच सांगते एवढी छोटीशी जरी आता माझ्या बाबतीत मला असं वाटते की भाजीला तडका जरी देऊन दिला ना म्हणजे घरातल्या माणसांनी असो किंवा कुणाची तरी अशी हेल्प मिळून गेली फक्त भाजीला तडक्यासाठी, तरी पण असं वाटतं की खूपच काम कमी झालं आहे. तर असं प्रत्येक म्हणजे प्रत्येक बाईच्या आयुष्यात असं असतं की कोणीतरी असं काहीतरी असावं की हां घरातलं काम जे आहे थोडंसं कधीतरी जे आहे ते कमी करण्याच्या हिशोबाने चल मी आज करून देतो, आज मी हे करून देतो, असं कु असं कुणीतरी असलं पाहिजे घरामध्ये. आणि कधीतरी आपल्यालाही दुसऱ्यांच्या हाताने जे आहे ते जेवण बनवून जे आहे ते खाण्याचा आनंद पण काहीतरी वेगळाच असतो. तर मिळाली पाहिजे अशी छोटी छोटी हेल्प आणि ह्या गोष्टीने बराच मोठा इम्पॅक्ट पडतो, नंतर दिवस छान जातो आपला. असं वाटतं की नाही आपल्याकडे पण आहे असं काहीतरी कोणीतरी आहे ज्याला थोडी आपली काळजी आहे किंवा आपल्यालाही जे आहे दुसऱ्यांच्या हाताचं जेवण जे आहे ते कधीतरी मिळतं आहे. सो या बऱ्याचशा गोष्टी आहेत यामागच्या आणि सगळं जे असतं ना म्हणजे बऱ्याचशा गोष्टी चेंज होऊन जातात अशा छोट्या छोट्या हेल्पने फक्त. तर प्रत्येकाला अशी हेल्प मिळाली पाहिजे. आज मला जशी भाजीच्या हिशोबाने मिळालेली आहे तशी म्हणजे ज्याच्या त्याच्या घराच्यानुसार की ज्याला माणसाला ज्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट असेल, करू शकतो, छान करतो मनुष्य, तर त्या गोष्टी केल्या पाहिजे, एफर्ट्स थोड्या घेतल्या पाहिजे. यामध्ये कमीपणा काही नाही असं मला वाटतं की घर जे आहे प्रत्येक दोन तीन टाईमचा स्वयंपाक जो असतो तो आपल्याला करावा लागतो, तीच सेम रुटीन असते, तेच सेम सेम भरपूर कामं असे असतात ते सेम सेम रोज जे असतात ते आपल्याला करावे लागतात. आणि त्यामधून थोडी पण जरी अशी आपल्याला म्हणजे हे सुट्टी मिळाली ना तर त्याचा पण आनंद आपण जो आहे तो भरपूर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने व्यक्त करून घेतो आणि त्याच्या रिटर्नमध्ये जे बऱ्याचशा गोष्टी असतात त्या छान छान पण करायला आपली इच्छा होते. सो अशा पद्धतीने चला मला तरी आज मदत मिळालेली होती. मी चिंचेचं पन्हं बनवलेलं आहे आणि पियाला मी तेच जे आहे ना म्हणजे पहिल्यांदाच मी आता बनवलं आहे या सीझनचं. आमच्या घरी जे असतं प्रत्येक वर्षी बनत असतं. तर मी recipe काही तुमच्यासोबत शेअर करत नाही, इतकी सोपी recipe ना की मी तुम्हाला काय सांगू, पण येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे ज्याला कुणाला चिंच हा प्रकार आवडत असेल ना तर तुम्हाला तर नक्कीच चिंचेचं पन्हं पिलं पाहिजे. काही नाही, फक्त चिंच आणि गूळची गरज आहे. गूळ नसेल तर घरामध्ये आणून ठेवा, लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करते. चिंच पण नसेल, बऱ्याच घरांमध्ये नसते, चिंच नसेल तर आणून ठेवा आणि मग करते मी तुमच्यासोबत recipe येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर. इझी आहे, खूपच इझी आहे. मुलं पण खूप जास्त एन्जॉय करून पि पितात. जसं इथे तुम्ही पिया बघते, तीसुद्धा किती एक्सायटेड झाली होती आणि किती हॅपी पण झाली आहे ती पिताना तुम्ही बघताच आहे. तर चला मग या मस्त चिंचेच्या पण्यासोबत ना मी माझा व्हिडिओ आज इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.